दुधाळा गावातील मुख्य रस्ता दुधाळा ते बोरजा हे रस्त्याचे भूमिपूजन दुधाळा गावचे सरपंच तथा एनडीएमजे संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडले. हा रस्ता व्हावा यासाठी jagdip dipke यांचे मागील दोन वर्षांपासून प्रयत्न सुरू होते. अखेर त्यांनी ह्या रस्त्यासाठी शासनाकडून आठ कोटींचा निधी मंजूर करून घेतल्याची माहिती jagdip dipke यांनी दिली आहे. हे रस्त्याचे काम सुरू झाल्यामुळे शेतकरी, गावकरी यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. रस्त्याच्या उद्घाटनावेळेस उपस्थित दुधाळा गावातील गावकरी, एनडीएमजे संघटनेचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
जय भीम, जय भारत, जय संविधान. मौजे बोरजा ते दुघाळा, हिंगोली जिल्ह्यातील दुघाळा ते बोरजा या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली होती. वाहतूक करताना प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून वाहतूक करावी लागत होती. खूप खड्डे, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, काहीही समजत नव्हतं. एवढी दयनीय अवस्था झालेली असताना या हा रस्ता तात्काळ करण्यात यावा यासाठी आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली तसेच उपविभाग औंढा नागनाथ या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा करत आहोत. मागील दोन वर्षापासून आमचा पाठपुरावा चालू होता. आता या आमच्या मागणीला यश आलेलं आहे आणि हा रस्ता, या रस्त्याची वर्क ऑर्डर झालेली असून हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि या रस्त्याचं काम एस आर बांगर हे यांना सुटलेलं असून हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतील यात कुठलीही आम्हाला शंका नाही. काम खूप चांगल्या पद्धती पद्धतीने करून प्रवाशांसाठी हा बोरजा ते दुघाळा या रस्त्याची अंदाजित रक्कम जवळजवळ आठ कोटी रुपये आहे.
हे कुठल्या निधी अंतर्गत काम होतंय?
सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत हा हा रस्ता करण्यात येत आहे.
गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
या हा रस्ता खरोखर सर्वांसाठी हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला होता. साधं मोटरसायकल घेऊन जरी जायचं तर या रस्त्यांना जाताना खूप परेशानी होत होती आणि अशा या प्रसंगामध्ये आणि अशा चांगल्या वेळेला हा रस्ता मंजूर झालेला असल्याने गावकऱ्यामध्ये, आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
हा मुख्य रहदारीचा रस्ता आहे. शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण आहे. शेतकरी आहेत आपल्यासोबत, काय म्हणतात सांगा सांगा कशा पद्धतीचा रस्ता व्हायलाय, चांगलं व्हायलंय, काय काम नेमकं सरपंचाच्या माध्यमातून झालं आहे?
चांगलं काम आहे सरपंचाचं, आमच्या चांगलं काम आहे.
आता शेतकऱ्यांना शेताकडे येण्या जाण्यासाठी आता सुखकर होतंय, त्यांच्याकडे आनंदाचं वातावरणाकडे पाहिलं जातंय. नेमकं आपण कशा पद्धतीने बघता याच्याकडे?
लय चांगलं काम करायले ते.
चालते.
खरोखरच दुघाळा गावचे सरपंच jagdip dipke यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. या अगोदर या रोडसाठी national Dalit movement for justice सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलनसुद्धा केलं होतं, कारण की या गावाला येण्या जाण्यासाठी हा रस्ता खूप खराब झालेला होता. खूप लोकांना या ठिकाणी जीव मुठीत घेऊन जावं लागत होतं. काही लोक या ठिकाणी बरेच काही पडलेले आहेत. पाण्यामुळं सर्व रस्त्यामध्ये पाणी साचलं होतं, त्यामुळे त्यांना काही कळत नव्हतं. म्हणून आज या national Dalit movement for justice या सामाजिक संघटनेच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि त्या माध्यमातून हे काम या ठिकाणी आज सुरळीत चालू होण्यासाठी आज उद्घाटन सुद्धा ग्रामपंचायत दुघाळाचे सरपंच jagdip dipke यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की ह्या रस्त्यामुळं इथल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी खूप चांगलं येण्या जाण्यासाठी रस्ता मिळणार आहे. म्हणून खरोखरच या सर्व टीमचं आणि या ग्रामस्थांचं सुद्धा यासाठी सर्वांचं योगदान आहे आणि सर्व म्हणतात की हे खूप चांगलं केलेलं आहे काम. जगदीप वसंतराव दिपके खूप चांगले सरपंच आहेत, एवढं बोलतो आणि थांबतो.
नक्कीच हे रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मंजूर झालेला होता आणि सरपंच जगदीपराव वसंतराव दिपके यांच्या हस्ते या कामाचं आज रोजी उद्घाटन झालेलं आहे. आता ह्या सगळ्या कामाकडं, सगळ्या रस्त्याकडं शेतकऱ्यांनी शेतकरी शे शेतमजुरांसाठी येण्यासाठी हा रहदारीचा रस्ता होता आणि त्या रस्त्याचं आज रोजी काम सुरू होते. आता जगदीप वसंतराव दिपके सरपंच यांचं सगळ्याकडून कौतुक होत आहे. प्रखर लेखणीकरता शेख फैसल, दुघाळा, औंढा नागनाथ.